राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Shri क्षेत्र मढी येथील देवस्थान ट्रस्टच्या मंडळातील वादामध्ये आमदार मोनिका राजळे यांचा कोणत्याच प्रकारचा संबंध नसून त्यांना बदनाम करण्याचं राजकीय षडयंत्र करत असल्याचा आरोप मढी देवस्थान समितीच्या विश्वस्तांनी केलाय. पाथर्डी येथील शासकीय विश्रामगृहावर देवस्थान समितीचे विश्वस्त यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार मोनिका राजळे यांच्यावर झालेल्या आरोपांचं खंडन करत संजय मरकड यांनीच पूर्ण नियोजित कटकारस्थान करून वादाला सुरुवात केल्याचं मढी देवस्थान ट्रस्टच्या विद्यमान विश्वस्तांनी म्हटलंय. या पत्रकार परिषदेसाठी विश्वस्त राधाकिसन मरकड, रवींद्र आरोळे, नवनाथ मरकड, शामराव मरकड, भगवान मरकड, भाऊसाहेब मरकड, जनार्दन मरकड, चंद्रभान पाखरे यांची उपस्थिती होती. तर यावेळी विश्वस्त मंडळांनी अनेक गंभीर आरोप करत संजय मरकड यांच्यावर जोरदार हल्ला केला.
हा मासिक मिटिंगमधलं होतं. आमची नियोजित मासिक मिटिंग होती आणि मिश मिटिंगमध्ये आम्ही नियमितप्रमाणे मिटिंगला गेलो, परंतु तिथं वेगळा प्रकार झाला आणि त्या प्रकारामागं आमदार आहेत, आमदाराचा हात आहे, आमदारने हा कट केला अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप संबंधित व्यक्तीने केले, परंतु ते एकदम चुकीचे आहेत. कारण आमदार अशा पद्धतीचा हस्तक्षेप गावात आणि गडावर कधीच करत नाही. आमदारांनी भरघोस निधी गावासाठी द्यायचे प्रयत्न चालू केलेले आहेत, निधी मिळत आहे, कामं चालू होत आहेत आणि अशा पद्धतीच्या प्रवृत्ती हे यांना खपवत नाही, म्हणजे यांना मान्य होत नाही ते आमदारांचे कामं. आणि अशा पद्धतीने मग त्यांना डॉमिनेट करायचं, त्यांना बदनाम करायचं असं गावातून किंवा त्या व्यक्तीकडून होत आहे. परंतु आमदारचा कुठल्याही पद्धतीचा गावात आणि ग्रामपंचायत आणि देवस्थानावर हस्तक्षेप नसतो. जो येईल त्याला त्याचं काम करतात आणि आम्हाला ह्यावेळेस भरभरून निधी, सगळे रस्ते, गावाचा विकास अशा पद्धतीचे कामं, पैसे आमदार देतात, देऊ राहिलेले आहेत आणि ते ते त्याला मान्य होत नाही, सहन होत नाही, म्हणून अशा पद्धतीचे आरोप त्यांनी आमदारांवर केलेले आहेत. जर त्या मिटिंगचं चित्रीकरण कॅमेरे वगैरे पाहिले गेले तर हा प्रकार कोणी केला, कोणामुळे झाला हे स्पष्ट होईल. कारण एकाही ट्रस्टीचा त्याच्यात म्हणजे दहा ट्रस्टीचा आमचा कुठलाही त्याच्यात दोष नाही आहे, परंतु हे जेव्हा कॅमेरा पाहतील, पोलीस तपास करतील तेव्हा हे नक्कीच सिद्ध होईल. विरोधकाचं म्हणजे मिटिंग करू द्यायची नव्हती. संबंधित आमचे एक ट्रस्टी आहेत, ते प्रोसिडिंग वाचत होते, डायरेक्ट जाऊन त्यांच्या हातातून प्रोसिडिंग हिसकून घेण्याचा प्रकार झाला आणि तिथून खऱ्या अर्थाने दादागिरी करून त्यांना मारण्याचा किंवा हाणण्याचा प्रयत्न करण्यात.
चौदा तारखेला कानिफनाथगड मढी येथे जी घटना झाली, विश्वस्ताच्या मासिक मिटिंगमध्ये जो राडा करण्यात आला त्याचा मी निषेध करतो. आणि त्या आधारे सोशल मीडियाला आमदार मोनिकाताई राजळे यांच्या विरोधात जे बेताल वक्तव्य करण्यात आलं, जो व आमदार राजळे यांच्या इथे मिटिंग झाली, कट शिजला, हे आरोप सर्व बिनबुडाचे आहेत. अशी विश्वस्तांची कुठलीही मिटिंग आमदार मोनिकाताई राजळे यांच्या घरी झालेली नाही आणि त्यांनी आम्हाला काही याविषयी आदेश पण दिलेले नाहीत. हे आमची रेग्युलर मासिक मिटिंग होती आणि विश्वस्तांच्या बहुमताने जो निर्णय होतील ते देवस्थानवर मान्य केले जातात, अशी घटनेचं तरतूद आहे. आणि ज्या व्यक्तीने हे घटना घडवून आणली, ही आमची विश्वस्ताची मिटिंग जे हाणून पाडण्याचा डाव होता, दहा वीस गुंड गोळा करून याला वेगळे वळण लावले आणि भाविकांमधून मध्ये जे नाराजगी प पसरली आहे, तर त्याबद्दल मी भाविकांची आणि जनतेची माफी मागतो. पण अशी घटना परत घडू नये अशी एक अपेक्षा करतो. आणि ह्या अशा प्रवृत्तीपासून देवस्थानचा आणि गावास विकासाचा फार परिणाम झालेला आहे, तो पूर्वपदावर आणण्यासाठी आम्ही दहा विश्वस्त परत प्रयत्नशील प्रयत्नशील आहोत आणि आम्ही प्रयत्न करून हे मार्गी लावू अशी मी एक ग्वाही देतो. त्या दिवशी मिटिंगच्या दिवशी आमच्या आधी गडावरती दहा वीस गुंड गोळा करून ठेवले होते, पण गडावरती भाविकांची गर्दी असते, त्याच्यामुळे हे गुंड आहेत का भाविक आहेत हे आमच्या लक्षात आलं नाही. आणि मीटिंग ही बहुमताने होत असते आणि आणि तो स्वतःलाच अध्यक्ष म्हणून घेतो आणि त्यांना ही मीटिंग बहुमतात निर्णय घेऊन द्यायचे नव्हते आणि मीटिंग हाणून पाडायची होती, म्हणून हा सर्व कट त्याने आधी शिजवला होता. हे आमच्या पण लक्षात आलं नाही. पण घटना सुरू झाल्यानंतर लक्षात आलं की हे यांनी हे पूर्वनियोजित होते आणि बाकीच्या विश्वस्तांची काही चुकी नसताना त्यांना फार मानसिक त्रास झाला. आणि गावात पण हेच आहे, बहुमताचे निर्णय कुठेही मान्य केले जात नाहीत आणि मी सांगल तेच खरं आहे, ते चुकीचं असलं तरी खरं आहे, ही प्रवृत्ती आहे सध्या त्यांची. आणि अशा याच्यात गावचा विकास पण फार खुंटलेला आहे. गावकरी फार फक्त नाराज झालेले आहेत, गावकऱ्याचा असंतोष पसरलेला आहे. याला कुठंतरी गावकऱ्यांनी आणि मार्ग काढावा अशी एक अपेक्षा आहे.
आमदार राजळे यांच्या घरी या हल्ल्यासाठी मीटिंग झाली आणि त्या ठिकाणी कट रचला गेला असे बिनबुडाचे खोटे आरोप स्वतः अध्यक्ष म्हणून घेणारे संजय मरकड हे करतायत. कोणत्याही विश्वस्तांची मीटिंग आजपर्यंत आमदार राजळे यांच्या घरी झाली नाही. आम्हाला कुणीही आदेश दिले नाहीत.
चौदा डिसेंबर गुरुवारच्या दिवशी आमची मासिक मीटिंग नियमित आयोजित केली होती. त्यात विश्वस्तांच्या बहुमतानं जो निर्णय होईल ते देवस्थानवर मान्य केले जातात, अशा पद्धतीचा कायदा या ट्रस्टच्या घटनेच्या तरतुदीमध्ये केला गेलाय. मीटिंग उधळून लावायची यासाठी मीटिंग सुरू होण्यापूर्वी मीटिंग उधळून लावायची यासाठी मीटिंग सुरू होण्यापूर्वी दहा वीस गुंड गडावर संजय मरकड यांनीच गोळा करून ठेवले. हे भक्त आहे की गुंड याचा आम्हाला अंदाज आला नाही, असंही पत्रकार परिषदेमध्ये विश्वस्त आणि ग्रामस्थांनी म्हटलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.